भेटली होय वजरी?
भेटले बा, बरेच दुकानं फिरलो.
होय.
हा ना.
आता काय फिरलं तरी गावली म्हणल्या बरं झालं.
आई बांधती तू बांधती.
हा ना, वजडीला गिऱ्हाईक लय असतं.
हा हा.
आता मी वाघर देऊन घेतो राहिलेली, तो हे बनव आता वजड्या धर. मेंढरा मेंढरा चारून दिली, मग फार उशिरा गेलो, त्यामुळं टाइम झाला जास्त.
आता काय
मेंढरा अडचण चराय होतो ना.
आई आई
सीमाने काय केली का मदत तुला कामाला?
मग करते नाही तर काय, मदत करायला लागते की आपल्याला.
होय सीमा.
किती माणूस आला तरी कमीच आहे, एखादा पाहुणा आला तरी कमीच आहे आपल्याला. पाहुण्याला सुद्धा आपण कामाला झुकतो लगेच.
मेंढरा पण आता आली तर इकडे बाणाने आता चूल पेटवून घेतली, चाललंय बाकीचं. चहा ठेवला काय?
हा
मेंढक्याला आले आले चहा लागतोय. एकूण एक बारकं कोकरं गेलं मिळायला. बाणायचं चाललंय आता स्वच्छ धुवून घ्यायचं वजडी.
चांगली वजरी आणली का? कुठं आणली?
बार इकडं पनवेलला गेलो तो,
पनवेलवर ना चांगली का?
मग काही तर नाही भेटली,
इथं नाही भेटली का? पहिली वजरी न वजरी खुरक्या हेच हा खायचो आम्ही इथं घरी, तर आम्ही बारक्यापणी.
हा चांगले. आता एक कड आणून घेते. लसूण अन आलं चांगलं बारीक वाटून घेते. आता आलं धुवून घ्यायचं कधी बी. मी धुवून घेतलं आणि बा मस्त अशी पेस्ट तयार करते आता त्याची. चिरून बरी आणली तिकून नाही होय?
देत नव्हतं चिरून. ते म्हणे घरी बिराडा नेऊन चिरा म्हणे.
अयो चिरायला मेहनत लागते त्याला जाते, मग ते
हा ना, म्हणलं दे चिरून मला, म्हणलं टाईम झाला आधीच, मग त्याने दिली.
चिरायला वेळ जातो त्याला लय. हे बरं झालं चिरून आणलं ते, मग ते त्याच्यात तास गेला असता वाटतं.
मग काय सीमा आता मदत करू लागते हा. किसनला तिकडे जरा शिरड बांधू लागायची, कोकरी ही पाजायची. इकडं आलं तरी वाज बरं वाटतंय आम्हाला, नाही का?
मग काय मदत बापवा
सुट्टीला पोरं आले असे कामं थोडे थोडे करू लागतात.
करतात करतात नाही तर काय.
तिला पण इकडं आल्यावर जरा बरं वाटलं चार दिवस.
परत चांगले दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे मी.
आता जरा ती चोळायची पण हाताला भाजतं या, मग थोडीशी अशी नॉर्मल गार होऊन देते. तवर इकडं व्हायचं वाटण भाजून घेते. कढई चांगली गरम झाली, आता कांदा टाकून घेते त्यात पहिल्यांदा भाजायला. तेल टाकते. कांदा चांगला लाल जरत मी भाजून घेणार आहे आता ह्यो कढईमध्ये. आणि खोबरा घेतला एवढा, तो इथं हरात भाजून घेते. कांदा बी चांगला भाजत आलाय आता. तो भाजत आला की टमाटर टाकून घेते त्याच्यात. चांगलं मस्त आता भाजून घेतलं, खाली उतरून घेते. मातीचं भांड्यात बनवणार आहे वजरी, तर ते चुलीवर ठेवून घेतलं आता. या भांड्याचं काय झालं, वाडा कोकणाला येताना दिवाळीच्या टायमाला आमच्याकडून बोजा उचल सासल करताना झाकण फुटून गेलं. हे असलं भांडं म्हणजे लय वागवायचं, जपून वागवायला लागतं. दुधाचं गाडगं असू द्या, मातीचं भांडं, काचेचं भांडं, ते म्हणजे ठाई बशी एका जाग्यावर जर असलं तरच वागवायला बरं, नाही तर असं रानात म्हणलं की लय जपून त्याला वागवायला लागतं. तेल आता गरम झालंय, खडा मसाला टाकून घेते. चक्री फूल, दालचीन, लवंग आणि मिरी, थोडा कढीपत्ता टाकते. आता कांदा टाकून घेते. कांदा तळत आल्याच्या नंतर मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. एक चिमूटभर हिंग टाकला. आता हळद टाकून घेते एक चमचा. गरम मसाला आहे ते टाकून घेते एक चमचा. चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. आता आहे ना ही वजरी टाकून घेते.
मस्त असं त्याला मिक्स करून घेतला आता मी. आता भिजू घातलेली डाळ त्याच्यात टाकून घेते. डाळ टाकून चांगलं मी मिक्स करून घेतलं ते वजरी. त्याच्यावर आता झाकण ठेवून घेते. वजरीची ताटली त्यामुळे कडने तेलकट झाली जरा. झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ओतून घेणार आहे आणि मस्त हळदी मिठात शिजून देणार आहे आता चांगली. अधून मधून लक्ष देणार आहे, नाही तर मग खाली लागायची भीती. अंगचं पाणी सुटलं तर अंगच्या पाण्यावर शिजती, नाही सुटलं तर आपल्या वर गरम पाणी ठेवलेलं ते टाकायचं त्याच्यात. आता तवर ते शिजस तवर इकडे मी वाटण तयार करून घेते. अगदी मस्त त्याला बी खाली पाणी सुटलंय जरा. हा अशा अंगच्या पाण्यावर शिजले एक त्याला चव मस्त येते. थोडस मी पाणी टाकून घेते आता आणि अगदी चांगले रटा रटा शिजवून घेते. बाळा दमा आता
मला जेवायचंय.
तुला जेवाय देते एक पाचच मिनिटं आता बघा शिजायला. आता बरेच उशीर झालं घातले, आता पाच मिनिटात शिजन. तुला मस्त असं हळदी मिठाचं देते हा भात रसा.
आले भात नको,
हो मग
दुसरं काय करते?
भाकर भाकर देऊ मग काय देऊ
भाकर नको, दुसरं पाहिजे काय करते?
दुसरं काय करू आता? पोळ्या करू का मग?
पुरी
हा खोबरा चांगला बारीक वाटून घेतला, त्यात आता शे दुसरं कांदा लसूण आलं टमाटर शे वाटून घेते. हे जरा साईडला काढून.
आई भूक लाग आई भूक लागली.
हो
सागर लय बघ गेला होय. हा
सागरला आली झोप आता. त्या
आता काय थोडं राहिले आता.
आता आपल्याला उशीर झाला नाही तर आतापर्यंत तयार झाला असतं की.
मला यायला टाय तर दिवस मावळला.
तेच
तिथून पुढं जरा वाघर देऊ लागलो, मेंढरं झाले तेवढ्यात.
आम्हाला लवकर भरायलाच गेला लय टाइम त्याच्यात. ते जाडून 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 भरले तिला सगळी माती पोती. एखाद्याला गिरायकाला आपण द्यायचं म्हणलं तर दोन रुपये त्याचं घ्यायचं म्हणल्यावर निर्मळ करूनच द्यायची असते, नाहीतर आपण त्याचं का ना दोन रुपये घ्यायचं आणि कशी पण द्यायची म्हणल्यावर ते आपल्याला तरी पटलं पाहिजे.
नाही फटाकडे कुठं वाट.
दे घेणार काय ते आपला बिचारा घेऊन जाणार, तिथं जाऊन सोडून बघणार, इथं काय वतून बघणार आहे का?
आई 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 फटाकडा
अगदी मस्त शिजती वजरी, जरा शिजली का बघते आता. आता या वाटणाच्या पाण्यातच काढून घेतली, नाही तर बघाय गेलं तर बाजल मला गरम गरम, म्हणून गार पाण्यात टाकली.
काय झालं?
मस्त शिजली या, लगेच तुटती या. आता वर पाणी ठेवलेलं टाकून घेते त्याच्यात. आता खाली उतरून घेणार आहे आणि थोडीशी मी हळदी मिठातली बनवणार आहे, बाकीच्याचा मग रसा आणि तिखटातली बनवणार आहे. आता तिखटातली बनवायसाठी त्याच्यात रसा बनवणार आहे, तिखटातली बनवणार आहे त्याच्यात, हळदी मिठाची म्हणजे सुकीच बनवणार आहे, एवढी सुकी बनवणार आहे. आणि मग बाकीचा रसा बनवणार आहे. रसा भाकरीला म्हणजे लागतोच, तर ह्याचा रसा बनवणार आहे आता.
काश्मीरी लाल मसाला आहे आणि घरचा तिखट मसाला तिखटा प्रमाण टाकून घेते. आता जरा कोथमीर टाकते त्यात आणि आता अर्ध वाटण ह्याला टाकून घेणार आहे. जास्त करून ह्याला टाकणार आहे, कमी करून आळणी रसाला म्हणजे आळणी वर वजरी जी परतणार आहे ना त्याला ठेवणार आहे मी. आळणी म्हणजे त्याला हळदी मिठातली म्हणायचं, तर ते आळणी का तोंडात येतं तर ते कवा बाबा बिन मीठ टाकता आधी मटण शिजवून घेतात, त्याला आळणी म्हणतात खरं तर. का तर ते निबार जर जास्त म्हणजे निबार मटण असलं ना तरच त्याला म्हणजे मीठ टाकायच्या आधी शिजवतात, त्याला आळणी म्हणतात. एक पळीभर हळदी मिठातला रसा टाकून घेते त्याच्यात आणि मस्त असा ते मसाला जरा शिजून देते. चांगला मटेरियल तेल सुटेपर्यंत मी तळून दिला. आता त्याच्यात हे हळदी मिठाचं टाकून घेते वजरी. त्याच्यावर आता चांगला त्याला एक कडा कडा शिजून देणार आहे आणि खाली उतरून घेणार आहे झाकण ठेवून. हे जाळ लागल्यावर कोथमीर टाकून आता त्याच्यावर झाकण ठेवून घेते. का तर हे भांड मातीचं म्हणजे गरम झालंय त्यामुळे खाली उतरले तरी त्याला कडे आहेच म्हणजे उकळी चालू. ही हळदी मिठातली जी वजरी ती नुसती परतून घेणार आहे. त्याच्यात तेल टाकल्यानंतर कोथमीर टाकून घेणार आहे वरून. आता ते वाटण ठेवलेलं टाकून घेते आधी.
चांगलं परतून घेतलं ते आता वाटण. आता ही हळदी मिठातली वजरी टाकून घेते त्यात. मस्त मिक्स करून घेतलं वाटणात, झाकण ठेवून घेतलं. पाणी परत सुटलं काय? एक हळदी मिठातली वजरी आणि सुकी तयारच झाली आता ही सुकी वजरी डाळ. खाली उतरून घेते. आता भाकरी करायची नाही अजून.
सागर गडी तर मस्त बाकी हळदी मिठाचंच गडी भाता संग बसला जेवायला, त्याला झोपच आवरा ना वय सागर.
कसं काय लागतं रे बाळा कालवण? म्हणलं मला लय झोप लागली, जेवायला दे. मग पहिलं त्याचं म्हणलं मिटवावं आता शिजल्याच्या नंतर.
काय म्हणतो सागर?
मग आता झोप येते मला, पहिलं जेवाय वाढ. मग हे चुली वाय चांगली हे करून दिलं, फोडणी दिली हळदी मिठ्यात त्याला की त्याला वाढलं पहिलं.
तर आता मस्त बाकी सागर गडी
डाळ कशी आली?
डाळ होय, डाळ कशी काय आली काय माहित त्यात.
बसला गडी जेवायला,
नीट खावा.
भात आणि हळदी मिठाचंच खातोय. परत तो झोपल,
हा
झोपल्यावर कोण नाही उठवायचं.
त्याला कोणी नाही उठवाय माणसं, कोण उठवतं त्याला तवा, आपणच खाऊन घेऊन.
झोपल्यावर कोण नाही उठवणार सागर तुला.
त्यामुळे घेतलंय त्याने झोपून आपण.
तर आता मस्त बाकी बस जेवायला. किसन नाही
हो.
चल या, उरागले आता भाकरी.
आलो आलो.
ताई तुला कडक भाकर देत्या, एक नाही खायची ताईवर. ताई अर्ध्या भाकरीची मालकीने.
पेन
मस्त बाकी आहे बाणाने आज वजडी डाळ आणि रस्सा पण बनवलाय.
ऐका.
कसं काय काढून आज डाळ वजडी?
एक नंबर झाली.
हा मग सीमा बरं लागतं ना? तर आता मस्त बाकी जेवायला बसतोय, जेवायला या.
नादच खुळा, नादच खुळा, एक नंबर झालं.
हम्म आयला दोन आयटम केल्यामुळे लय मस्त बाकी काम झालं नाही हो?
हम्म हो.
अगदी एकच नंबर आजची डाळ वजडी आहे. आज काय कल्पना नव्हती ना वजडीची.
नव्हतं नव्हतं ध्यानात नव्हतं एवढं.
<laughs> एका एकीच झालं.
हम्म ध्यानात नव्हतं, मनात बनवतो.
ना ते सीमाला मी म्हणलं काय खाते रे बाळा, तर म्हणलं वजरी आणायची का, तर म्हणले आई तू काय बनेन ते खाईन.
होय मग <laughs>
तर म्हणलं मग सांगते मी फोन करून आव्हान.
आमच्या तर मला सुद्धा तपास नव्हता.
नव्हतं बा.
हे निघून जायच्या टायमाला मला म्हणला मी चालू आहे जाऊ का, तर म्हणलं जाऊ.
नाही मी ह्यांना म्हणलं पटांगण असलं तरच जा,
नाही पटांगणात मी काढून दिली ती.
तेच नाही तर मग नका जाऊ म्हणलं होतं, अडचण असल्या.
हम्म
सागरकडे लवकरच जेवला,
ते जेवला.
सागरची नाही.
भूक लावता लागा.
हम्म.